भातंबरे येथे महावितरणच्या वरिष्ठ तंत्रज्ञ गोरख बापू सावंत यांचा ऑन ड्युटी मद्यप्राशनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ केवळ आरोप नाही, तो कर्तव्यावरील गंभीर निष्काळजीपणाचा प्रथमदर्शनी पुरावा आहे. भारतीय दंडसंहिता आणि शासकीय सेवा नियमानुसार ऑन ड्युटी मद्यप्राशन करणे हा गंभीर गुन्हा आहे. महावितरणसारख्या उच्चदाब वीज पुरवठा करणाऱ्या विभागात दारूच्या नशेत काम करणं म्हणजे थेट जनतेच्या जीवाला धोका निर्माण करणं आहे. पण हे प्रकरण इथेच थांबत नाही. या संपूर्ण प्रकरणात शाखा अभियंत्याला जीवे मारण्याची धमकी देणारा ऑडिओ देखील व्हायरल झाला आहे. कर्मचाऱ्याने वरिष्ठ अधिकाऱ्याला धमकी दमदाटी करणं म्हणजे प्रशासनाला चॅलेंज करणं आहे. आता थेट प्रश्न आहे की व्हिडिओ व्हायरल आहे, ऑडिओ सार्वजनिक आहे, तरीही महावितरण अजून कोणाची परवानगीची वाट पाहत आहे? तात्काळ निलंबन का नाही? गुन्हा दाखल का नाही? मग नियम फक्त सर्वसामान्यासाठीच आहेत का? जर या प्रकरणात तात्काळ कारवाई करून कर्मचाऱ्याचे निलंबन झाले नाही तर महावितरण दारू प्राशन करणाऱ्या कर्मचाऱ्यांना संरक्षण देत आहे का, असा सवाल जनतेतून होतोय.